शहर आणि परिसरातील ताजा बातम्यांसाठी लोकप्रिय न्यूज टुडे चॅनलला आजच सबस्क्राइब करा. लोंडे टोळीने बळकोलीला पुष्कर बंगला आंबड पोलिसांनी सील केला. सिडको परिसरातील खुटवट नगर येथील पुष्कर बंगला बळकोल्या प्रकरणी आंबड पोलिसांनी कारवाई करत बंगला सील केला असून लोंडे पितापुत्रांसह दोघांवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. प्रमोद मधुकर वय वर्ष यांनी दिलेल्या तक्रारीनुसार संशयित प्रकाश दीपक व भूषण लोंडे यांनी अनाथ आश्रमाच्या नावाखाली बंगला भाडे तत्वावर घेतला मात्र करारनामा न करता दोन हजार एकवीस पासून भाडे न भरता कब्जा ठेवला अत्तरदे यांनी विचारणा केल्यावर त्यांना जीवे ठार मारण्याची धमकी दिली पोलीस तपासात सनी विठ्ठलकर व निखिल निकुंभ हे त्या बंगल्यात राहत असल्याचे आढळले टोळीने बंगला बळकवला माहीत असूनही त्यांनी वास्तव्य केले म्हणून त्यांच्यावरही गुन्हा दाखल करण्यात आला अंबड पोलिसांनी दोघांना बाहेर काढून बंगल्याला सील लावले आठ तारखेला पोलीस स्टेशन अंबड येथे तक्रारांनी तक्रार दिली होती की त्यांचा जो बंगला आहे पुष्कर चौकातला तो बंगला प्रकाश लोंडे त्यांचे दोन मुलं भूषण लोंडे दीपक लोंडे आणि त्यांचे सोबत काम करणारे सनी विठ्ठलकर आणि निखिल निकुम यांनी दमदाटी करून तो बळकावला होता त्या ठिकाणी निखिल निकुम आणि सनी विठ्ठलकर यांची फॅमिली राहत होती तक्रा, तक्रार शा तक्रार घेतल्यानंतर शहाने शाह केली तक्रारदार यांच्या मिसेस झालेल्या होत्या त्यांच्या नावावर तो बंगला होता आणि तो बंगला त्यांनी बेकायदेशीर कब्जा केला होता त्याला वेळोवेळी थांबवलं होतं त्याच्याकडून दोन कोटी रुपयाची खंडणी मागितली होती त्या बदल्यात ते बंगला खाली करणार होते परंतु ते फिर्यादी वारंवार जात होते फिर्यादीला ते दमदाटी करून तिथून हाकलून देत होते त्यांच्यावर गुन्हा दाखल केला गुन्हा दाखल केल्यानंतर आम्ही पुढची प्रोसेस केली पुढच्या प्रोसेसमध्ये सदरचा बंगला जो आहे तो वॅकेट करण्यात आलेला आहे आणि सध्या तो पोलिसांच्या ताब्यात आहे त्याच्यावर आम्ही नोटीस वगैरे इश्यू केलेले आहेत की त्या ठिकाणी कोणी आगळी करू नये ठिकाणी जे राहत होते दोन कुटुंब राहत होते ते सुद्धा त्या आरोपी आहेत वास्तविक पाहता त्यांना सुद्धा माहित होतं की हा बंगला बळकावलेला आहे त्या ठिकाणी प्रकाश आणि त्यांच्या दोघं मुलांनी कार्यालय स्थापन केलं संपर्क कार्यालय केलं होतं त्या ठिकाणी परंतु काही तो कार्यालय त्यांनी तिथे स्थापन केल्यानंतर हे जे दोन आरोपी आहेत सनी विठ्ठलकर आणि निखिल निकुम ते या दोघांना तिथे त्या ठिकाणी वास्तव्यासाठी राहण्यास सांगितलं ज्या ज्या वेळेस फिर्यादी तिथे गेले त्या त्यावेळेस ते त्यांना त्यांनी तिथून हुसकावून लावलेला आहे आणि त्याच्यामध्ये त्याच्यामुळे त्यांच्यावर पण आपण गुन्हा दाखल केलेला आहे सध्या तीन आरोपी हे एका गुन्ह्यात अटक आहेत दोन आरोपी फरार आहेत त्यांचा शोध चालू आहे न्यूज टुडे नाशिक